भारतात एक असं मंदिर आहे जिथे शिवलिंगाचा रंग दिवसातून 3 वेळा बदलतो. पण कुठे? सांगते. तर ही गोष्ट आहे राजस्थानातील achleshwar mahadev मंदिराची. राजस्थानमधील महादेवाचं हे मंदिर जवळजवळ 1000 वर्ष जुनं आहे. या मंदिरातील शिवलिंगाचा दिवसभरात 3 वेळा रंग बदलतो. सकाळी लाल, दुपारी भगवा आणि रात्री गडद. पण असं का घडतं हे गूढ आजपर्यंत कोणत्याही वैज्ञानिकाला समजलं नाहीये. या चमत्कारी शिवलिंगाविषयी सांगितलं जातं की अविवाहित व्यक्तीने या शिवलिंगाचे दर्शन घेतलं तर त्याला मनासारखा जोडीदार मिळतो. या शिवलिंगाची ख्याती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या मंदिरातील शिवलिंगाची स्थापना कधी झाली याबद्दल कोणालाच काही माहित नाही. या मंदिराचे सगळ्यात मोठे वैशिष्ट्य हेच की या शिवलिंगाच्या खोलीचा अंदाज आजपर्यंत आलेला नाहीये. शिवलिंग जमिनीत किती खोल आहे हे जाणून घेण्यासाठी एकदा उत्खनन करण्यात आलं. अनेक दिवस खोदकाम करूनही लोकांना त्याचा शेवट सापडलाच नाही आणि त्यानंतर मात्र खोदकाम बंद करण्यात आलं. या गूढ शिवलिंगाचे दर्शन घेतल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे. जीवनातील कोणतीही समस्या या मंदिरात गेल्यावर दूर होते असाही त्यांचा समज आहे. तर मग तुम्हाला काय वाटतं, यामध्ये विज्ञान आहे की खरोखरच महादेवाचा चमत्कार? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.